येळानं येळ वाकायचं, लेकरं लागणार, लेकरं लागणार, एकूण तिकून लागले तर या काय करणार?
आड दारात आहे, देवळाच्या दारात घर आहे, पाणी दारात आहे, पण ते पाणी सुद्धा घेऊ देत नाही त्या बाया. येत नाहीत मुलं बाळात, आम्ही दोघं चालू, येत नाहीत, संग बोलत नाहीत, बघत नाहीत, काही नाही. मी आता आधारासाठी आलो तिथं. काय करू मग आता? देवानं मरण घातलं संघ बरोबर आहे. संघ मग 10-5 दिवसात एका वर्षाच्या नाही तर वाईटच आहे साहेब.
तुमच्यासारखे वागायचं दोन, मग त्याने असं उचकतंय माय बापा म्हणाव का नाही, म्हणत नाही ते माय.
म्हणजे हाय ती बी नावचं करून द्या म्हणतात, मग तवा सांभाळतो. आणि उपाशी नाहीत, परापरी भरपूर आहे, लाख 1.5 लाख रुपये महिने आहेत त्यांना.
सरकारच माय बाप आहे आता गरीब आहे मी आता.
एवढीच या सरकारनं आम्हाला उपकार करावा की सरकारनं सांभाळावं आमच्याविषयी.
नक्की.
पोरगा सांभाळील वयाच्या मनानं आम्हाला आधार कोणाचा. माझं नाव मोतीराम बडे आणि इथं सुभा मोतीराम बडे, राहणारे गावंदरे.
बरं.
आणि आम्हाला सरकारकडून एकच पाहिजे की आम्हाला ती जमीन विक्री आणि ती पैसे बँकेत आमच्या हिशेबाप्रमाणे त्यांच्या हिशेबाप्रमाणे त्यांच्या हिशे दिले आम्ही जातो. येत नाहीत मुलं बाळात, आम्ही दोघं चालू, येत नाहीत, संग बोलत नाहीत, बघत नाहीत, काही नाही. मी आता आधारासाठी आलो तिथं.
अच्छा. कसं आले? कसं आले?
ही काही दमा दाब भरती, कंबर दुखती, मालकिनीची कंबर दुखती, दाब भरती आणि दमा भरतोय.
हां. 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 मग इलाज होते का?
इलाज करायला लागले तुम्ही.
होते का व्यवस्थित?
व्यवस्थित इलाज करते, तसं काही नाही, पण आता चालू इलाज करायचा.
हां. बरं.
पण मुलं बाळ संग येत नाहीत, बघत नाहीत, नोकरी असून बघत नाहीत. आम्ही दोघंच आलो, कुठे गेले म्हणून बघत नाहीत, भाकर तुकडा आणत नाहीत, काही नाही, कसे येतच नाहीत, ते बघतच नाही तर काय करणार.
सोबत राहत नाहीत का तुमच्या? कुठं राहते?
हा, एक आंबाजवळ राहतं, एक नोकरीला आहे तिकडं.
कुठं राहते? हां.
त्या बाया फाया भाकर देत नाहीत खायला, तुकडा देत नाहीत, बोलत नाहीत, काही नाहीत. आता आम्ही दोन रोज आलो, ते लोकांची भाषण आणून खायला लागलो. काय करणार? आणि नोकरी आहेत त्यांना.
तुमचा कसा उदरनिर्वाह आहे?
हा,
उदरनिर्वाह कसा दाखणार तुमचा?
कायच निर्वाह नाही असंच तुमचं शेती होती तेवढी केली ती खाते.
किती एकर शेती आहे?
शेत त्यांना 5-5 एकर दिली मी, हा नावची करून.
तुम्हाला?
आम्हाला ठेवली 5 एकर, त्यांना 5-5 एकर दिली. नावची केली ती अनुदान उचलीत सगळं, पण पगारीतून काही आम्हाला 10-5 दवाखान्याला खर्च लागतो, पैसे पुरत नाही, पैसे दवाखान्याला नाही साहेब पटवणार. आता 2 रोज झाले कुणी आलं नाही, काही नाही, येत नाहीत, बघत नाहीत, काही नाही.
हां.
ती मालकीने तिचा आधार आहे, मी सांगितलं.
हां.
कंबर दुखती तिची, छाती दुखती, काही म्हणजे TB काहीतरी आहे, खोकला, बेडका, कंबर, आधार, वयाच्या म्हणून दुखत आहे. पण ती मुलाबाळाचं म्हणून सगळी परपरी भरपूर आहे घरी, पण ती आमचा विचारच करीत नाही, तर काय करावं पाहिजे. सगळं दिले, लहानाचे मोठे केले, शाळात घातले, नोकऱ्या लागत म्हणून झटलो. आणि आता आपलं काम त्यांनी केलं, पण त्यांनी आमचं काम करूनच सांभाळण्याचं.
मुलाबाळासाठी कोणी मुलाबाळाचं वाटोळं केलं जगामध्ये? परत लिहून घेतले, पण म्हातार आणि मायबापाचा विचार करीत नाही, मग त्याला काय इलाज करावं?
कोणत्याच मायबापांनी नाही केलं.
केव्हा गुळ्याला काय करावं मग? आता देवानं मरण घातलं संग तर बरं आहे, संग मग 10-5 दिवसात एक वर्षाच्या नाही तर वाईटच आहे साहेब, काय करावं?
हां, तरी तुमच्या चेहऱ्यावर हसू आहे.
हसूही मग आता दुःख आहे, पण आता काय करू? पण आम्ही दोघं जण असल्यास आम्हाला बरं वाटतं, हसून दुःख आहे, करता काय येते कोणाला?
हसून दुःख विसरायचा प्रयत्न करा.
पण त्यांनी आपण काम केलं, त्यांना साळात घातलं, नोकऱ्या लागल्या, जमीन त्यांना दिली त्यांच्या हिशेबाप्रमाणे, आणि आमच्यापाशी बी ठेवली असावं म्हणून. नाही तर आपल्या पाठीमागं तेच होते, पण त्यांना काही कळत नाही. त्या बाया फार बाहेरल्या वाईट असते. असं आहे. मग आमचं सगळं यावा, मायला माय म्हणावं, बापाला बाप म्हणावं.
बरोबर. काय अपेक्षा आहे तुम्हाला? काय पैसे पाहिजे?
आम्हाला काय पैसे खायला दिलं, दवाखान्याचा खर्च केला, अपेक्षा काय? आपला दवाखाना, खाणं पिणं, आपल्याला काय 5-6 भाकरी येळाच्या लागत आहेत.
बरोबर.
ताजी भाकर दिली, चहा पाजला, येळावर चल बाबा ये बाबा, असं तर काहीच नाही. ते हाय ती बी नावचं करून द्या म्हणते, मग तवा सांभाळतो.
इलाज काय इलाज काय का सांगितलं मालकाला, आता काय मी तर काय सांगू, एवढंच नाही काय सांगू आता मी.
नाही रडू नका.
मग काय
तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडल्यात की सगळ्या? तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या पार पाडल्या सगळ्या.
सगळ्या पाड्या बाबा इतकाडे जाऊन दौडून शिकलं नाही ना त्यांनी.
हा ना, पाडल्या ना.
अवकाश लागणार तर इळानं येळ वाकायचं, लेकरं लागणार, लेकरं लागणार, एकूण तिकून लागले तर या काय करणार लागून कुठं बसलो तर पोरं 4-4 महिना राहतो, कोणी फोन करीत नाही, कोणी ये म्हणत नाही, कुठे येत नाही, काही नाही, कसलंच नाही. आम्ही दोघं टाकले म्हणून लय बरं, नाही तर दोघाचं तिरपट असतं तर एखादा मागात मेला असतं. दोघं चांगले आहेत.
बरोबर. खंबीर आहेत तुम्ही, एकमेकांना आधार देत.
एकमेकाला लय आधार. आमचे मालक लय मला आधार देते तिथं दाबून त्याच्यापासून काय राहतं आपलं, आपली आहे की तुला, मी आहे की तुला, असं म्हणते म्हणून.
बरोबर. प्रारब्धात शेवटी जे आहे ते घडत असतात गोष्टी काय.
हां चलत आहे हो.
बरोबर.
आता आणि पंढरपुराला जायचंय, काय करावं? इथून गेलं तर बोलत नाही कोणी, कुठं होतात म्हण नाही, काही नाही, काही नाही.
आणि उपाशी नाहीत, परापरी भरपूर आहे, लाख 1.5 लाख रुपये महिने आहेत त्यांना बी, त्याचे नाहीत साधे.
कसे आहेत का ते?
आणि जमीन बी भरपूर आहे घरी, पण आमचा विचारच करीत नाही.
जमीन दिली त्यांनी आमच्या
तर मग आता कुणाच्या भोवती रडावं जाऊ ना.
9 एकर जमीन आहे, 9 एकर ती मागत येतात.
आणि ती बी द्या म्हणते.
ते बी द्या म्हणते तुम्हाला, आम्ही सांभाळतो.
असंच आहे.
तुमच्यासारखे वाघ म्हणते देऊ नका आधी, ते सांभाळीत नाही तुम्हाला,
बरोबर.
काय सांगावं म्हणजे मग?
ते देऊच नका म्हणते जमीन, काही बी म्हणू नका, ते 9 एकर देऊ नका म्हणते.
बरोबर.
म्हणून आम्ही मिठी धरली.
आता ते वरी पाठवा आमचं हे काय ते असं असं व्हायला लागले.
नक्की. सरकारकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
आम्हाला काय नाही, आम्हाला सरकारने की आम्हाला सांभाळावा, भाकर तुकडा मिळावा
सरकारकडून काय अपेक्षा
आम्हाला काय करायचं?
आणि येळाची वर मिळावा, दवाखाना करावा येळावर सरकारनं.
आम्हाला काय ते जमीन संघ न्यायची का वारल्यावर?
नाही.
संघ नेणार आहेत का मग त्यांनी?
सरकारच्या योजना आहेत, विविध योजना आहेत, त्याचा काही लाभ मिळतो का तुम्हाला?
सरकारच्या योजनेत आम्हाला पगारी मिळावा सरकारच्या वर.
हे आता योजना, बऱ्याच योजना आहेत की आता?
हां, काही नाही, पगार नाही, काही नाही,
काय नाही आम्हाला.
पगार नाही, अशा योजनेचे काही पैसे मिळतात का? आता शेती आहे तुम्हाला,
काही नाही, काही नाही, काही नाही.
जमिनीची मिळते तर
काय मिळतात पैसे?
ते मोदीचे मिळते फक्त,
जमिनीचा मोदीची
बर.
बाकी काही नाही, पगार नाही यांना.
पगार नाही.
लाडकी बहीण योजना आली की आता?
आता ती झाली, पण आम्हाला म्हणते वह्या नाही असं म्हणायला.
आता आली पण केली नाही अजून.
तर
एसटीत फुकट असेल काय?
एसटी आहे
ST आहे फुकट.
हां, एसटी फुकट मिळते.
हाय लबाड कसं तुमच्यासारखे वाघ तर दोन.
हां.
मग त्याने असं सख्त माय बापा म्हणाव का नाही म्हणत नाही ते मला.
माय बापांना
लेकीचं लग्न केलं, 15 लाख रुपये लावले.
त्यांनी आम्हाला लग्नाला बोलिलं नाही,
मग आणि जवळ बोललं सध्या ना आम्ही बळत गेलो तर लगीन लावलं आंबाजोगाई म्हणजे
बरं.
इथवर आहे. मग काय करते त्याला काय?
शेजारी पाजारी लग्नाला बोलिले, आम्हाला बोलिलं नाही. रखरख आहे, तिथं येऊ सुद्धा वाटत नाही, रखरख आहे, कोणी पाणी देत नाही, चहा देत नाही, पाणी पण देत नाहीत. आमचं आई तर माझंच आहे सगळं, बंगला माझा आहे सगळं, पाणी भरलं की ते पाणी सुद्धा नाही म्हणतात. आम्ही नुसतं संडासला घेतो फक्त, आंघोळीला तर बाहेरून आणतो. आड दारात आहे, देवळाच्या दारात घर आहे, पाणी दारात आहे, पण ते पाणी सुद्धा घेऊ देत नाही त्या बाहेर. इथवर हाल आहे.
त्या लेकायचं काम नाही का? पाणी घेऊन या तुम्ही का मोटर बसविली एकानं आणि एक आपलं आणते ती आमच्या वणीचं आणते ती रांडव झालेले एक.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव मोतीराम बडे आणि इथं सुभा मोतीराम बडे,
हो बाबा,
बरं.
राहणारे गावंदरेचे. आणि आम्हाला सरकारकडून एकच पाहिजे की आम्हाला ती जमीन विक्री आणि ते पैसे बँकेत आमच्या हिशाप्रमाणे, त्यांच्या हिशाप्रमाणे त्यांच्या हिशे दिले आम्ही वाटून. मग आमचं इकरी व्हावा. लोक म्हणते त्यांच्या सह्या पाहिजे तेव्हा तुमचं इकत आहे.
तसं कसं?
आता त्यांना दिल्यास त्यांच्या सह्याची काय गरज आहे मला? मी सरकारच्या अपेक्षा एक आहे. मग आता हिला लाडक्या बहिणीची पगार लागावा, काही पगार यावा आणि आम्हाला बी काही सरकारनं म्हातारपणीची येऊन करावं.
बरोबर.
बरोबर आहे.
आम्हाला पैसाच नाही मिळत कुठून कुठून येत पैसा?
कुठून पैसा येतो? दवाखाना म्हणलं की खलास, पैसाच राहत नाही.
दवाखान्यात तर फुकट इलाज केलेत सरकारने आता.
हाय की फुकट, आता हाय फुकट.
आता आहे फुकट, पण आता येळावर मिळत नाही बी.
येळावर मिळतं का हे तरी येणं होतंय का आपल्या येळावर?
बरोबर, येणं होतं.
हां,
जवळ लई दुखायला लागलं तर तिथंच दवाखान्यात जावं लागतंय.
आणि त्याच्यावर इलाज होत नाही हलक्या डॉक्टरकडून.
बरोबर.
येलच होत नाही हलक्या दवाखान्यात.
अशा दवाखान्यात आलं तर मग सगळे इलाज होते, आणि बारक्या डॉक्टरकडे गेलं ते पैसा बी घेतो, त्याचा इलाज बी होत नाही, हाय तसं.
बरोबर.
आणि अशा मोठ्या दवाखान्याला तर मग सगळं तपासणी करून साहेब लोक करते.
बरोबर.
मग 3 दिवस 4 दिवस झाले इथे.
बरोबर आहे. हां, 4 दिवस आले ते.
चांगला इलाज व्यवस्थित आहे इथं.
हो
हो, चांगले
येत
व्यवस्थित आहे.
आता.
असता अधूनमधून?
हां,
येत असता ना इथं आणि?
येत होतं येतो कधी तर परत आलो.
एक बरं चालतो, लय दिवस झालं, लॉकडाऊनच्या आधी आलतो.
बरं.
सगळं आता जसं बरं आहे, पण ही मालकीन जास्त गळाली आणि तिच्या पाठीमागे मी बी गळवलोय.
बरोबर.
तर करा वरून सरकारची काही योजना झाली तर त्या ह्याच्यावर आम्ही बोललेल्या नियमाप्रमाणे आम्हाला योजना द्या.
नक्की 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 दादा, धन्यवाद. नक्की. हो हो हो.
त्या लाडक्या बहिणीचं माझी सही घ्यायला लागते.
चालेल.
घेते
काय म्हणाले?
ते म्हणते वयाला येईल, फुकट तिकीट आहे तुम्हाला, काय काय असं म्हणते ते.
हां. का बरं, सगळ्यांसाठी योजना आहे ती.
हाय पण ती म्हणते तर मग
आता बघतोच ना कागदपत्र करून.
का तुम्हाला घेणार का फॉर्म भरून तुमचा?
नाही घेतला पहिल्या बारीस, कुठे घेतला?
नाही.
ते म्हणले तुमचं फुकट तिकीट आहे, तुमचं वय जास्त आहे असे म्हणले.
हां, काय म्हणले? हो हो. तुम्हाला काय करायचे 1500 असं म्हणाले?
हो हो म्हणले.
बर.
पण वयाच्या मानानं आम्हाला द्यायला पाहिजे.
दिले पाहिजे, बरोबर आहे.
हा, वयाच्या मानानं आम्ही हा
हातपाय हालत नाही तुमचे, काय करणार? बरोबर, तुम्हालाच गरज आहे खरी.
हां,
हा मग मला गरज आहे.
बरोबर.
हो, वयाच्या मानानं द्यायला पाहिजे सरकारनं. वय आहे ना एवढीच्या सरकारनं आम्हाला उपकार करावा की सरकारनं सांभाळावं आमच्याविषयी, पोरगं सांभाळील, वयाच्या मानानं आम्हाला आधार कोणाचा?
नक्की. बरोबर आहे.
कुणाचा आधार आहे? सरकारच मायबाप आहे की. या आता दवाखाना फुकट आहे, मग सरकारचंच आहे की, मग सरकारच मायबाप आहे.
बरोबर.
आता गरीब आहे आता मायबाप आहे कोणाला बी.
बरोबर. त्याच्यामुळेच आम्ही पूर्ण महाराष्ट्रात फिरतोय, लोकांशी बोलतोय,
हं.
नाही, केलं तुम्ही बी चांगलं केलं.
लोकांच्या काय अडचणी आहेत.
तर आमचे बी आवाज चांगले टिपून घेतले तुम्ही.
आम्ही पुण्याहून आलो. बढिया.
बहुत बढिया.
काय अपेक्षा आहेत अजून? काय असायला पाहिजे केजमध्ये?
नाही, हां,
काय असायला पाहिजे, काय अपेक्षा आहेत
आता सध्या तर सोनोग्राफीची मशीन नाही सर.
अजून?
तेवढी मशीन आली तर चांगलं होईल ना.
बर.
लोकांना काफी त्रास होत आहे आता याच्यामुळं. काय कोणी सोनोग्राफी नसल्यामुळं अंबाजोगाईला जाण्याची पाळी येते.
बरोबर. अंबाजोगाई किती लांब आहे इथून?
जास्त करून हाडाच्या इथून 35 किलोमीटर येते.
बर.
मग आता इथून 35 किलोमीटर जाण्यामध्ये येण्यामध्ये ती टाईम जात आहे. बाकी समधी सेवा चांगली आहे, फक्त आता तेवढं आलं तर होऊन जातं समजा चांगलं.
बर.